So Rajshri Marathi Star Pravah आणि PNGच्या मंगळागौर सोहळ्यात तुम्हा दोघींचं स्वागत. माझ्याकडे एक इंटरेस्टिंग गेम आहे. इंटरेस्टिंग गेम आहे, तुम्हाला पझल सॉल्व्ह करायचं आहे. हे PNG दागिने आहेत. जो जिंकेल ना त्याला मिळणार आहे छानसं gift voucher. On your mark, get set, go.
On your mark, get set, go म्हणजे लहानपणापासून ते म्हटलं की पळा.
सुटा.
कोपऱ्यातले आधी शोध. कोपरा आहे ना, ते कोपरे आधी सॉल्व्ह केलेस की सोपं जाईल.
ते का लावतेस?
हा, अरे देवा, बघ हे असंच आहे माझं. पहिलं त्याचे कॉर्नर्स शोधले की सोपं जातं आणि कॉर्नर्स पटकन कळून येतात ना.
अरे गडबड आहे.
तू एक तिला हिंट दिलीस.
हा.
अरे हिने झालं हिचं. एक मिनिट, हे नाही, हे चुकलंय.
हे बघ, माझं आहे.
अय्या, हिने माझं घेतलं.
माझं आहे बघ, सिमडी.
अय्या.
प्रेशरमध्ये तुमच्या दोघींपैकी कोण उत्तम परफॉर्म करेल?
नाही नाही, डेफिनेटली सरकारच चांगलं परफॉर्म करेल, कारण मला दागिनाच मुळात कळत नाहीये. म्हणजे तिथपासून सुरुवात आहे.
नाही, असं कसं असेल मंगळसूत्र? मंगळसूत्र.
हे माझं आहे.
नाही.
सगळे माझे आहेत ना?
अगं तू घेतलीस वाटतं तिचे.
माझं घेतले असं मला वाटतंय.
हो, कारण का हे तीनच लाईन्स आहेत अशा.
मग हे कोणाचं आहे?
आता हे कोणाचं आहे?
Sorry sorry.
काय केलं ग?
माझं जमत आलं. बघितलं बघितलं कसले डाव रचले जातात.
सिरियल अजून आली ऑन एअर पण नाही झाली. आताशी एकच प्रोमो आउट झालाय.
सरकार यार.
गांधी एका साक्षीने बाजी मारलेली आहे इकडे. ताळीचा पझल झालेला आहे अशा प्रकारे.
झाले ना, फक्त मी असं उलटा लाव, असं फिरवू का? ठीक आहे ना? हा, हे झालेलं आहे. <laughs> तुला काय करू का हेल्प? मी जे एरवी puzzle game खेळत असते त्याचा आज मला काहीतरी मला फायदा झालेला आहे. हा.
विशाखा ताईला कळलं ट्रिक आणि झालंय तिचं ऑलमोस्ट. वा.
मी जिंकले, मला गिफ्ट आहे.
हे बघा, मी जिंकले असते.
अर्धे.
माझं सगळं इकडे तिकडे झालं असं वाटतंय मला.
तिचं तर म्हणजे फ्रेम आउटच झाले अर्धे पझल. वा.
खरं तर माझंही झालंय हे बघ.
विशाखाताई, तुला मिळतं PNG कडून एक छानसं gift voucher.
How sweet, thank you.
तुला मिळतंय PNG कडनं एक छानसं गिफ्ट वाउचर, त्याच्यामध्ये फ्लॅट 6000 ऑफ तुला मिळेल कुठल्याही दागिन्यांवर तू.
Wow, so nice. Any, like any. Wow, thank you so much, PNG.
हे आहे डिफिकल्ट.
जाऊ दे गिरिजा, आता हार मानून टाक तू.
नाही, मी हार मानली आणि इतका सुंदर हार असताना मी हार मानलीच पाहिजे.
येस. हे गिफ्ट वाउचर तुम्हाला मिळत आहे PNG कडनं. तुम्ही मस्त shopping.
Thank you.
Rupali, what is this यार, what is this? बिचारी.
Rupali is a cheater. Rupali is a
बनलं होतं. रॉक पेपर सीझर खेळू. तसंही दोघींनी आता बनवलंच आहे. जो तो रॉक पेपर सीझर जिंकेल त्याला वाउचर देऊया आपण. Okay, 5, 6, 7, 8 go. Rock paper scissor shoot. <laughs>
आता कसं वाटतंय?
बरं, छान वाटतंय, छान वाटतंय. आपल्या परिवारात ही नवीन सदस्य आलेली आहे, सो तिला आपण welcome करूया आणि तिला PNGचं वाउचर मी देते.
धन्यवाद, thank you.
आतापासून बिचारी अशी इमेज झाली.
<laughs>